सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन नाकाबंदी दरम्यान सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार केलेला रेकॉर्डवरील आरोपी अक्षय नामदेव पाटील, वय 27, राहणार पेठभाग कवठेपिरान यास कवठेपिरान येथून ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगलीचे अण्णासाहेब जाधव यांनी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन नाकाबंदी करून गुन्हेगारावर वॉच ठेवून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले असता 15 मार्च रोजी पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे आणि त्यांच्याकडील स्टाफ असे सरकारी वाहन क्रमांक MH 10 DL 9237मधून पेट्रोलिंग करीत असताना 12:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस रेकॉर्डवरील हद्दपार गुन्हेगार अक्षय नामदेव पाटील यास पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार केले असताना कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता बेकायदेशीररित्या सांगली जिल्हा स्थलसीमा हद्दीत संभाजी गणपती पाटील राहणार कवठेपिरान यांच्या जनावरांच्या गोठ्यात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर, मेघराज रुपनर, सुशील म्हस्के, बंडू पवार, रणजित घारगे, आप्पासाहेब कोळी, प्रशांत कामत यांनी केलेली आहे.